धनगर समाजाचा समावेश एस टी आरक्षणाअंतर्गत करण्यात यावा यासाठी महाराष्ट्रातील पंढरपूर, लातूर, नेवासा या ठिकाणी उपोषण आणि आंदोलन चालू आहे. या आंदोलन उपोषणाला पाठिंबा देत दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांनी लेखी निवेदनाद्वारे एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी विनंती केली. खरे तर गेल्या सत्तर वर्षापासून संविधानिक हक्कापासून धनगर समाज हा वंचित राहिलाय. महाराष्ट्रातील एकोणीसशे छप्पनच्या ए सी एस टी अनुसूचित जाती जमातीच्या यादीत अनुक्रमांक छत्तीस वर धनगर असा उल्लेख असल्याने हा समाज आरक्षणापासून वंचित आहे. पिढ्यानपिढ्या मेंढपाळाचा व्यवसाय करणारा हा समाज आहे. पशुपालकातून त्यांना एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी विनंती आमदार योगेशदादा कदम यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका लेखी निवेदनाद्वारे केली आहे.